कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः स्पष्ट सांगितलेले आहे की हे जे अधिवेशन संपताच, जे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे ते संपताच लगेचच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये प्रति महिन्याचे जे आम्ही ठरवलेलं आहे, ते द्यायचं ठरवलं आहे, ते पूर्णपणे आम्ही त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत, प्रत्येक बहिणीला देणार आहोत, एकही महिला सुटणार नाही आहे. म्हणजे जे पात्रता ज्यांना मिळालेली आहे आतापर्यंत त्या सर्वांच्या सर्वच बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये आता डिसेंबरच्या महिन्याचे जे अधिवेशन संपणार लगेचच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे, असे स्वतः मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि कुठलेही नवीन निकष लावलेले नाही आहेत, जे निकष सुरुवातीला होते तेच निकष राहणार आहेत. तुमच्या घरी मोठा TV असो, गाडी असो, बाईक मोठी, त्याचनंतर डबल डोअरचा फ्रीज असो किंवा आणखीन कोणत्याही महागड्या वस्तू असो, फक्त कार सोडून इतर कुठल्याही महागड्या वस्तू असतील तर ती तरीसुद्धा तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत आणि पात्र महिलांनाच मिळणार आहेत. कुठलेही निकष बदललेले नाही आहेत. आता सर्वच्या सर्वच महिलांना ते पात्र महिलांना टाकणार आहेत पैसे, असे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि नंतर मग ज्यांनी 5-5 अर्ज केलेले आहेत, ज्या महिलांनी एकाच महिलेने 5-5 4-4 अर्ज केले आहेत, अशांचे अर्ज जे आहेत ते खारिज केले जाणार आहेत, अपात्र ठरवण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.